नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे, वसू आत्या आता कांदा चिरत असते तेव्हा तिच्या डोळ्यातून पाणी येऊ लागतं. मानिनी तिथे येते आणि टोमणा मारू लागते, काय झालं वसुताई, तुमच्या डोळ्यातून पाणी येतंय? असंच तुम्ही लोकांच्या डोळ्यातून पाणी आणलं ना, आता येऊ दे की जरा तुमच्याही डोळ्यातून पाणी. तुम्ही माझ्या नंदिनीला भर लग्नातून गोणीत भरून किडनॅप केलं तेव्हा तिला कसं वाटलं असेल? त्या मानाने हा त्रास काहीच नाही. आवरा पटपट, सगळ्यांना हवा तसा नाश्ता तुम्ही बनवून घ्या, टोमॅटोही अजून बाकी आहेत, असं ती टॉर्चर करते. इकडे काव्यसुद्धा रम्याला कामामध्ये टॉर्चर करत असते आणि तिला तिची जागा दाखवून देत असते. रम्या म्हणते, अगं काय सर्व फरशा मी पुसायच्या आहेत? काव्या म्हणते, हो, तुला काय वाटलं मी तुझ्यावरती दया दाखवेन? तू दुसऱ्यांच्या चारित्र्यावरती डाग लावले ना, आता तेच तुला साफ करायचे आहेत, असं म्हणून काव्याने रम्याला चांगलंच कामाला लावलेलं असतं. काव्या म्हणते, अजून खूप साऱ्या रूम बाकी आहेत साफसफाई.